नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण PM आवास योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी आहे, कारण हप्ता मिळाला पण रेती मिळेना अशा प्रकारची अवस्था जर आपली सुद्धा असेल तर हा व्हिडिओ आपल्यासाठी निश्चित आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, तरच आपल्याला नेमकं कळणार आहे की नेमका आपल्याला हप्ता तर मिळालेला आहे पण रेती मिळत नाही तर आपण घरकुल कसे बांधायचे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा मित्रांनो, बातमी लोकमत न्यूज पेपरची आहे आणि आजच बातमी आलेली आहे. हप्ता तर मिळालेला आहे, म्हणजे 22 फेब्रुवारीला गृहमंत्री माननीय अमित शहा यांच्या हस्ते पुण्याला PM आवास योजनेचे जे काही लाभार्थी आहेत तर त्यांना पहिला जो काही हप्ता आहे तर तो मिळालेला आहे. हप्ता तर मिळालेला पण रेती मिळेना, त्यामुळे घरांचे काम अडकून पडलेले आहे. तर नेमकी सविस्तर बातमी काय आहे तर ते पुढे बघूया. बघा या ठिकाणी 15,000त कसा बनेल ज्योता, बल्लारपूर तालुक्यात 1541 घरकुले अपूर्ण. तर ही स्थिती बल्लारशा तालुक्यातील आहे आणि बल्लारशा तालुका हा चंद्रपूर जिल्ह्यामध्ये येतो. तर बातमीमध्ये सविस्तर नेमकं काय आहे तर ते बघूया आपण. तर बघा मित्रांनो, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत बल्लारपूर तालुक्याला 2024-25 साठी 1500 घरकुलाची उद्दिष्टे मिळाले असून 23 फेब्रुवारीला 1050 लाभार्थ्यांच्या खात्यात 15,000 रुपयाचा पहिला हप्ता जमा करण्यात आलेला आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी 23 फेब्रुवारीला लाभार्थ्यांच्या खात्यावर पहिला जो काही हप्ता आहे तर तो 15,000 रुपयाचा देण्यात आलेला आहे. हा हप्ता जमा झालेला आपल्याला दिसून येईल. त्यानंतर पुढे बघा, परंतु रेती मिळत नाही त्यामुळे बांधकाम थंड बसण्यात आहे. तर दुसरीकडे 270 चौरस फूट जागेवर प्रधानमंत्री आवास योजनेत केवळ 1,20,000 घरकुल पूर्ण करायचे आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे की जवळपास 1,20,000 मध्ये हे घरकुल पूर्ण करायचं आहे. तर ते नेमकं कसं करणार आहे, तर ही अडचण लाभार्थ्यांच्या समोर आलेली आपल्याला दिसून येईल. त्यानंतर पुढे बघा, त्यात मिळालेल्या पहिल्या 15,000 रुपयात जोता कसा बांधायचा या चिंतेत लाभार्थी दिसत आहे. शासनाच्या मंजूर लक्ष्यांकानुसार विविध योजनातील घरकुलांची कामे बल्लारपूर तालुक्यात प्रगतीपथावर आहेत. तर दुसरीकडे अनेक घरकुलांचे प्रस्ताव जागेचे अतिक्रमण नियमानुकूल नसल्याने प्रलंबित आहेत. त्यामुळे तालुक्यातील मंजूर असलेल्या जवळपास 5421 घरकुलापैकी केवळ 1541 घरकुले अजूनही अपूर्णच आहे. तर बघा या ठिकाणी की जवळपास 5400 जी काही घरे आहे तर त्या घरांची मंजुरी मिळालेली आहे. त्यापैकी 1541 घरकुले अजूनही त्यांना जागा उपलब्ध नसल्यामुळे ही घरकुले जशीच्या तशी पडून आहे, त्याच्यावर कोणतीही कार्यवाही झालेली नाही. याशिवाय ज्यांचे घरकुल मंजूर आहे त्यांना बांधकामासाठी रेती मिळत नाही, त्यांच्या घरकुलाचे काम अजूनही जशीच्या तसे अडकून पडले आहे. त्यामुळे ही फार मोठी समस्या लाभार्थ्यांसमोर निर्माण झालेली आहे. काही ठिकाणी रेती मिळत नाही, तर काही ठिकाणी जागांचा प्रश्न आहे. तर या सगळ्या प्रॉब्लेममुळे जी काही PM AwasYojana आहे तर त्यातील जे काही लाभार्थी आहे तर त्यांची घरांची कामे अडकून पडलेली आहे. तर मित्रांनो, आपल्याला सांगू इच्छितो की या 1,20,000 रुपयाचा जो काही निधी आहे तर यामध्ये परत 50,000 रुपयाची वाढ करण्यात आलेली आहे. तर त्यामुळे जवळपास हा जो काही निधी जाणार आहे टोटल 2 ते 2.5 लाख रुपयापर्यंत, 2.5 लाख रुपयापर्यंत आपल्याला हा निधी मिळणार आहे. तर त्यामुळे ही एक आनंदाची बातमी आपल्यासाठी आहे की या योजनेचा जे काही लाभ आहे तर त्याच्यामध्ये आता वाढ करण्यात आलेली आहे. त्यामुळे होऊ शकते की जे लाभार्थी आहे तर त्यांचं घरकुल बांधत असताना जे काही येणारी अडचण होती ती थोड्याफार प्रमाणामध्ये दूर होण्यास यामुळे मदत होऊ शकेल. तर मित्रांनो, अशा प्रकारची बातमी ही चंद्रपूर जिल्ह्यातील होती. इतरही जिल्ह्यात सारखीच परिस्थिती आहे आणि रेती नसल्यामुळे त्याचबरोबर जागांचा अभाव असल्यामुळे घरकुल बांधणे अवघड झालेले आहे. त्याचबरोबर मित्रांनो, अजून एक महत्त्वपूर्ण माहिती या ठिकाणी सांगावीशी वाटते की PM आवास योजनेअंतर्गत रमाई आवास योजना, शबरी आवास योजना, यशवंतराव चव्हाण आवास योजना, मोदी आवास योजना अशी सगळ्याच घरकुलांचा समावेश केला जातो. त्यामुळे या सगळ्याच घरकुलांचे जे काही लाभार्थी आहे तर त्यांना 50,000 रुपये ही अतिरिक्त रक्कम महाराष्ट्र शासनाकडून मिळणार आहे. त्यामुळे आता चिंता करू नका, आपलं घरकुल पूर्ण करा आणि त्या अंतर्गत जवळपास 2.5 लाख रुपयापर्यंतचे हे लाभ आपल्याला घरकुलासाठी मिळणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्त्वाची अपडेट या योजनेसंदर्भात आलेली होती. त्यामुळे जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.